नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज 2-3 दिवसातनं मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. 2-3 दिवस व्हिडिओ काय बनवला नव्हता, कारण आहे ना आपल्या रानातली कामं चालू होती. म्हणजे नाही का, ती कांदा खुरपून घेतलेला, त्याला खत टाकायचा, भिजवायचा. आपला गहू आहे त्याला पण खत टाकायचा. आता मोठा झाला आहे ना, त्याच्यामुळे त्याला खत टाकला काळोखी येण्यासाठी, लोंब्या चांगल्या लागण्यासाठी, आणि भिजवायचं काम चालू आहे बघा. तर मी व्हिडिओ काय घेतला नव्हता, कारण आहे ना सारखंच ते गहू कांदा गहू कांदा प्रत्येक व्हिडिओ झालेलं, त्याच्यामुळे म्हणलं नकोच आता व्हिडिओ घ्यायला, म्हणून व्हिडिओ काय घेतलाच नव्हता आणि दुसरा विषय पण काय नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं नकोच. तर आज बघा सकाळ सकाळी ना सगळी कामं वगैरे आवरली, स्वीटी गेली कॉलेजला, दाजी आहेत गहू भिजवतात बघा. आपलं 2 जागेवरती गहू, एका जागेवरती हरभरा, एका जागेवरती कांदा, असं 2 एकरामध्ये प्रत्येक हे या पिकं येतं काय रे म्हण्या. तर चला असू द्या. मी काय विचार केला माहिती आहे का, सकाळी बसल्या बसल्या की म्हणलं आता मकर संक्रांती जवळ आले, तर मकर संक्रांतीच्या वेळेस नाही का आपण ज्यावेळेस व्यवसायाला जातो त्यावेळेस बायका आपल्या ओटीत नाही का वाण देतात ना, त्यावेळेस म्हणतात की नाव घ्या, नाव घ्या म्हणतात ना. तर मी विचार केला की मकर संक्रांती जवळ आली तर नाव आपण बघावं म्हणलं मोबाईलला जर भेटली तर चांगली चांगली, थोडक्यात म्हणजे 2 लाईनीत, जेणेकरून लवकरात लवकर पाठ होतील अशी. तर मी बघायला गेले तर नावं खूप इतकी भारी भारी वाटली ना मला, लई छान छान नावं भेटली मला. तर म्हणलं ती नावं माझ्या पतवर तर आली, मी बघितली आणि तुम्हाला पण माहिती असतील, नावं येत असतील. तुम्ही म्हणसान ताई आता काहीतरी सांगायला लागली, पण असं काहीच नाही, मला एक वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर बघा, ज्यांची नवीन लग्न झाले त्यांच्यासाठी पण छान छान नावं येतं आणि आपल्यांसाठी पण छान येतं. तर म्हणलं मला तर माहिती येतं ही नावं, तुम्हाला पण सांगावं म्हणून. ज्यांना येते त्यांना येतात माहिती आहे, पण ज्यांना नाही येत त्यांच्यासाठी ही नावं बघा. तर थोडक्यात आहेत, सोपे आहेत, पाठ होईल अशी येतं. तर मी तुम्हाला नावं सांगते बरं का. त्याच्यातली ना माझी 1-2 पाठ येतं, बाकीची काही पाठ नाही तर, पण म्हणलं सांगावं, पाठ नाही तर ना, त्याच्यामुळे मी एका वहीवरती असे लिहून घेतलेत आणि म्हणलं तुम्हाला सांगावं. तर बघा, आवडली तर नक्कीच पाठ करा, नाही आवडली तरी पण काय नाही आवडायजोगी नाहीतच आहेत नावं, सगळी चांगली येतं. त्याच्यामुळं ऐका तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कोणचं नाव चांगलं वाटतंय ना ते मला नक्की सांगा कमेंट करून बरं का. आणि तुम्हाला माहिती आहेत का नाही ते पण सांगा. मी तर ही नावं म्हणजे याच्यातली निम्मी नावं माहिती आहेत, निम्मी माहिती नाही, त्याच्यातली फक्त 2च माझे पाठ आहेत, <laughs> बाकीचे पाठ नाही. जे पाठ आहेत ना ते अगोदर सांगू का दुसरी सांगू? हा याच्यातली म्हणजे मी जशी लाईनीने लिहिलेत ना तशी तुम्हाला मी नावं सांगते बघा. पहिलं आहे स्वामी समर्थांचंच नाव आहे बघा. तर स्वामी समर्थांच्या मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. म्हणजे पहिली सुरुवात मानापासून, श्री स्वामी समर्थांपासून आहे. तर दुसरं नाव असं आहे की गुळाने येते तिळाला गोडी, गुळाने येते तिळाला गोडी, रावांचं नाव घेते आवडली का आमची जोडी. छान आहे ना? म्हणजे ज्यांचं नवीन लग्न झालं ना त्यांच्यासाठी नाव हे एकदम छान आहे असं मला वाटते. तुम्हाला पण वाटणारच आहे नक्कीच. आणि आवडलं तर सांगा. आता वेळ न घालवता लगेच दुसरं नाव सांगते. तिसरं नाव, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचे साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचे साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांती आहे आज. छान आहे ना? बघा लगेच चौथं, वेळ नाही घालवत कारण भरपूर नाव येतं त्याच्यामुळे पटपट घेऊन सांगते तुम्हाला. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवारांची ओढ. छान आहे. पाचवं घेऊ आता. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या सगळ्यांनाच उपवास असतो. जोवर आपण ववसून येत नाही ना तोवर आपण उपवास म्हणजे काहीच खात नाही. फराळाचं वगैरे कोण कोण खात असेल, पण स्वयंपाकातच सगळी दंग असतात, नटण्यात, ती ताट करण्यात, याच्यातच सगळी दंग असतात ना, त्याच्यामुळे उपवास असतो. आम्हाला तर ना घरी यायला 6 वाजतात बघा. जातो 3-4 वाजता घरी, डायरेक्ट 6 वाजताच येतो. आल्याच्या नंतर न उपवास होतो, पण भूक पण लागत नाही त्यावेळेस. तर बघा कुठं होतं उपवास आहे ना. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. छान आहे ना? तर बघा सहावं नाव घेऊ आपण. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हे नाव माझं पाठ आहे बघा. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात आणि रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळात. असे छान आहे. वाण घेताना छान आहे बघा हे. म्हणजे आजकाल कोण नाव घ्यायला सांगत नाही, पण ज्या म्हाताऱ्या बायका असतात ना त्या बरोबर सांगतात की नाव घे म्हणून. त्यावेळेस फक्त आपण काय आपल्या नवऱ्यांचं नाव घेऊन सांगतो तेवढंच. असं उखाणा घालून कोणच नाव घेत नाही सहसा करून. तरी पण आवडलं तर नक्की लक्षात ठेवा, नाहीतर लिहून घ्या. तुम्हाला माहिती असेल तर काहीच अडचण नाही, उलट चांगली गोष्ट आहे, पण माहिती नसेल तर बघा. तर आता मी सातवं नाव घेते. ही जरा थोडंसं मोठंच आहे मला वाटतं या, कारण 3 लाईनी बसले त्याच्यात. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा, तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा, रावांची सौभाग्यवती म्हणून मी मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा, रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात वाटतो मोठेपणा. असं हे नाव मी पहिल्यांदाच बघितलं आणि पहिल्यांदाच लिहिलं या, त्याच्यामुळे इतकं काय तोंडात बसलं नाही माझ्या. तर नंतर बघू आपण. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळा, हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळा, रावांचं नाव घेतला हीच खरी वेळ. कसं आहे हे नाव नक्की? हळदी कुंकवाला जमला सुवासनींचा मेळ. मेळ आहे मेळ, <laughs> सॉरी माझ्याकडूनच चुकलं. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, रावांचं नाव घ्यायला हीच खरी वेळ, असे नाव माझ्याकडूनच चुकलं बरं का, सॉरी. आता ना बघू आपण पुढं. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या सुवासिनी, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला साऱ्या महिला. काय आहे नक्की हे? लिहिण्यात गडबड झाली काय, पटपट लिहिलंय त्याच्यामुळं. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचं नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. काय ना, जी नावं पाठ आहेत ना ती पटपट तोंडात येते, जी पाठ नाही पहिल्यांदा बघितलेत ना ती नाहीत लवकर तोंडात येत. आणि इथं लिहिण्यात पण थोडंसं चुकलंय माझं, कारण आहे ना पटपट लिहित होते ना इकडं, म्हणजे मोबाईलमध्ये बघून लिहिलेली आहेत नावं मी, याच्यातली सगळीच माझी काय पाठ नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं. त्याच्यामुळं लिहिताना नाही का पटपट लिहिल्यावर थोडंसं एक खाडाखोडी झाली या. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचं नाव घ्यायला मला मान मिळाला पहिला, असं नाव आहे बघा. तर आता थोडीच राहिले, जास्त वेळ न घेता पटपट नावं सांगून टाकते तुम्हाला. वडिलांची माया आणि आईची खुशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांती दिवशी. बघा हे छान आहे. वडिलांची माया आईची खुशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. छान आहे, मला तर आवडलं. गोकुळासारखं सासर सासर कसे हौशी, गोकुळासारखं सासर सासर कसे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. छान आहे ना. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. छान आहे, राव प्रेमळ आहेत, माझे तर आहेत. आईसारखी माया जगात नसते कोणाला, आईसारखी माया जगात नसते कोणाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. छान आहे. आणि हे नाव माझं म्हणजे पाठ आहे हे नाव, जे की मी आपल्या जागरण गोंधळाच्या वेळेस घेतलेलं. रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, आणि रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास, असं नाव होतं हे. आणि मी मोबाईलमध्ये बघितलं ना तर त्याच्यात ते ना असं दिलेलं आहे, रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास आणि रावांचं नाव घेते संक्रांती आहे आज, संक्रांती आहे आज, असं दिलंय बघा. म्हणजे तिथं थोडंसं इकडचं इकडं केलेलं आहे, असं पण जुळतं या. छान वाटतंय. तुम्हाला कोणचं आवडेल ते तुम्ही घ्या. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. छान आहे ना.
शेवटचं नाव राहिले आता, झालं मग. फक्त एकच नाव माझ्याकडनं चुकलं, सॉरी अजून पण. तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचं नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. शेवटचं पण एकदम छान नाव आहे बघा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लागले मला. तर ही अशी मी 17, पूर्ण 17 नावं लिहिलेत बघा. मला ही नावं आवडली म्हणून सकाळपासून मी ना हेच विचार करत बसले की मी ही नावं बघितलेत, लिहून घेऊ का नको, जर लिहून घेतली तर तुम्हाला सांगू का नको, हे विचार करून करून आहे ना मी शेवटी फायनल केलं की सांगून टाकते तुम्हाला म्हणून. माझ्यापाशी तर ठेवून काय, माझी पण इतकी पाठ नाही, तर जर तुम्हाला आवडली तर तुम्ही पाठ करा, समजली नसली तर काय चुकलं असलं तर माफ करा मनापासून. तर चला असू द्या. आता ना दाजींना तिकडं खाली गहू भिजवतेत, आमचे राव तिकडं आहेत, मी घरी बसले, म्हणजे दाजींकडेच गेलते तिकडं, जरा खत वगैरे टाकू लागितलं, दारं मोडलं, मोटर चालू करून दिली आणि दाजींना सांगितलं तुमच्या की नाही का मला ना एक नावावरती व्हिडिओ बनवायचा आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिली पतवर पोचवायचा आहे. आता संक्रांती आली जवळ, जर कुणाला आवडली नावं तर नक्कीच घ्या, नाही आवडली तरी पण काय हरकत नाही. <laughs> मला वाटलं तुम्हाला सांगावं म्हणून मी सांगितली तुम्हाला. तर कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. आणि एक नाव थोडंसं चुकलं माझ्याकडून, त्यासाठी आणखी एकदा माफी मागते, सॉरी, कारण ती लिहिण्यातच थोडीशी खाडाखोड झालेली ना, त्याच्यामुळं पटपट लिहिली ना, जशी येतील तशी, त्याच्यामुळं ती मिस्टेक झाली. असू द्या. चला, कोणचं नाव आवडलं ते नक्कीच सांगा आणि नाव कशी वाटली ते पण नक्कीच सांगा. तर संक्रांती आली आहे जवळ, तर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओला इथं एंड करते आता आणि जाते दाजीकडं. स्वीटी पण कॉलेजवर येईन आता ना. स्वीटीचं पण बघा पेपर आता आज आणि उद्या 2च दिवस पेपर आहे, तर नंतर स्वीटीला पण सुट्ट्या लागणार आहे. स्वीटी पण घरीच आहे, तर तिच्यासाठी पण नाव आता म्हणजे परीक्षा संपली की काय शाळा पण नाही, काय कॉलेज नाही, त्याच्यामुळं तिला पण याच्यातली काय नावं म्हणजे ही संक्रांतीची नाही पण अशी दुसरी नावं पण मी लिहून घेतलेत, ती पण ऐकायची असेल तुम्हाला तर नक्की सांगा कमेंट करून. त्या नावाचा पण एक मी व्हिडिओ बनवते. अशी सहज आपण शिदुरी सोडायला जातो, सुवासने हळदी कुंकाला जातो, नंतर ना प्रत्येक सणावाराला किंवा कशाला पण असते ना, तर नावं जिथं तिथं आपल्याला घ्यायला लावते. तर महालक्ष्मीच्या वेळेस प्रत्येक जागेवरती घ्यायला लावतात, आम्हाला तर लावतात इकडच्या बायका घ्यायला, कधी घेतो कधी नाही. मला एक नाव सांगितलं होतं बघा, म्हणजे लग्नाच्या वेळेस, माझ्या लग्नात आहे ना ते मी नाव घेतलं होतं, ते तुम्हाला सांगते. तर ते नाव माझ्या मामीने बहुतेक मला सांगितलं होतं का आईने काय माहिती, तर ते नाव मी घेतलं होतं. तर कोण म्हणलं होतं पोरगी आगावच आहे <laughs> काय माहिती. तर बघा त्यावेळेस इतकं काय कळत नव्हतं, घे म्हणले नाव की घ्यायची. तर त्यावेळेस मी नाव काय घेतलं होतं, वरून चालले विमान खालून चालली जनता, वरून चालले विमान खालून चालली जनता, आणि विश्वनाथ रावांचं नाव माहीत असून घ्या काय म्हणता.
असं नाव घेतलेलं. तर कुणी मग सारखं प्रत्येक वेळेस जिथं तिथं नाव घे नाव घे. मी बरीच नावं अशी पाठ केलेली आणि मी नावं घेत पण होती, जिथले तिथं घेत होती. कारण माझ्या मामीने आणि आईने नाही का काकण सोडताना, मंगळसूत्र ते बांधताना, नंतर न अक्षदा टाकताना, उलटं झालं काय, आधी अक्षदा टाकताना, नंतर मंगळसूत्र बांधताना, नंतर काकण सोडताना, अशी जिथले तिथं सत्यनारायणाच्या वेळेसची नावं ही सगळी मला जिथले तिथं सांगितली होती. मला जेवढी नावं अजून भरपूर माझी जी मी पाठ केलेली आहेत ना ती माझ्या लक्षात आहेत आणि दुसरी आहेत ना अजून लिहून घेतलेली ती पण आहेत. ती जर ऐकायची असतील तर नक्कीच सांगा, मी व्हिडिओ बनवते त्याचा पण. अशीच गमतीदार नावं इथं बघा. तर अशी सगळी नावं मी घेतलेली, जिथं तिथं अजून घे घेच म्हणत होते ना, त्याच्यामुळे मी हे नाव घेतलं होतं. वरून चालली नाही सॉरी, वरून चालली विमान, खालून चालली जनता आणि रावांचे नाव माहीत असून घ्या काय म्हणता. तेव्हा एक म्हातारे म्हणले होते पोरगी आगावच दिसती या. <laughs> चला असू द्या, व्हिडिओ भरपूर मोठा होतोय. काय चुकलं असलं तर अजून एकदा माफी मागते आणि जे नाव आवडते ते नक्की सांगा कमेंट करून. बाय.